शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. येळवीत बाळूमामा देवस्थानच्या वतीने गुणवंतांचा सत्कार सोहळा. जत तालुक्यातील येळवी येथे श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने बुधवारी सायंकाळी 7 वाजता देवस्थान ठिकाणी येळवी व खैराव येथील 10वी व 12वीतील गुणवंत विद्यार्थी, सेवानिवृत्त शिक्षक, कर्मचारी तसेच नुकत्याच झालेल्या MPSC परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या येळवी येथील योगेश्री शिंदे यांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले आहे. येळवी येथील श्री समर्थ शिवप्रभू high school, Omkar Swarupa English medium school व खैराव येथील संत भीमदास महाराज करांडे माध्यमिक विद्यालय येथील इयत्ता 10वी व 12वी परीक्षेमध्ये उज्ज्वल यश मिळवल्याबद्दल प्रत्येकी प्रथम 3 क्रमांक यामध्ये वैष्णवी दर्याप्पा सांगोलकर, दिव्या विनायक गानमोटे, रोहिणी ज्ञानोबा नुलके, स्नेहल नवनाथ चौगले, तातोबा शंकर धुलगुडे, श्रद्धा साधू रेवे, हर्षल बापू क्षीरसागर, रोहिणी नागेश पवळ, ऋषिकेश ईश्वर खांडेकर, पूनम यशवंत कुंभार, प्रियंका सूर्यकांत जगदाळे, गौराबाई नामदेव नुलके, सृष्टी दीपक शिंदे, साक्षी दादासो गायकवाड, आयशा शायद खलिफा यांच्यासह सेवानिवृत्त केंद्रप्रमुख सुखदेव म शिंदे, मुख्याध्यापक अण्णासाहेब भोसले, माध्यमिक शिक्षक भारत गंगणे, MPSC स्पर्धा परीक्षेतून सहाय्यक महसूल अधिकारीपदी निवड झालेली योगेश्री शिंदे यांचा ट्रॉफी, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्याचे शिक्षकेतर संघटनेचे नेते, येळवीचे सुपुत्र यांनी शील्ड व सत्कार सोहळ्यासाठी विशेष सहकार्य केले आहे. कार्यक्रमानंतर सुखदेव शिंदे व भाविकांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात सहबाबा तुकाराम बाबा महाराज, शिक्षकेतर व शिक्षक संघटनेचे पदाधिकारी, ग्रामस्थ व बाळूमामा भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.